रामकृष्ण हरी मंडळी, एक, तीन, पाच, पंचवीस आणि छत्तीस हे आकडे फक्त गणित करण्यासाठी लागणारी आकडेमोड आहेत का, की आत्म्याचा परमेश्वराशी असणाऱ्या नात्यांचं गूढ? हरि म्हणजे नक्की कोण? संत एकनाथ महाराज एकाच ओवीत उत्तर देतात आणि ही ओवी तुमचं आयुष्य बदलू शकते. एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, छत्तीस तत्वांचा मूळ हरी. एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, छत्तीस तत्वांचा मूळ हरी. हे गणित वाटतं कठीण, पण आत्मज्ञानाची वाट मोकळी होण्यासाठी हे समजून घेणं खूप आवश्यक आहे. कारण हाच तो मार्ग आहे जो नेतो जीवाकडून शिवाकडे. आपण रोज पाहतो, ऐकतो, पण आपल्या अंतःकरणात आत डोकावत नाही. एक तीन पाच मेळा पंचवीसाचा, छत्तीस तत्वांचा मूळ हरी. तीन म्हणजे काय? त्रिगुण, सत्व, रज आणि तम हेच तर निसर्गाचे मूलभूत गुण आहेत. जग याच त्रिगुणांच्या संयोगातून घडतं. सत्वातून शांती, रजातून हालचाल आणि तमातून जडत्व निर्माण होतं. पाच म्हणजे काय? पाच म्हणजे पंचमहाभूते, आकाश, वायू, अग्नी, आप आणि पृथ्वी. या पंचमहाभूतांवर आपलं हे सगळं जगत उभं आहे. पंचवीस म्हणजे काय? पंचवीस म्हणजे चोवीस प्रकृती अधिक एक पुरुष म्हणजे बरोबर पंचवीस. संपूर्ण सृष्टीचं विश्वमंच या पंचवीस तत्वांपासून बनलेलं आहे. या पंचवीस तत्वांमध्ये पंचमहाभूत, पंचतन्मात्रा म्हणजे रूप, रस, गंध, स्पर्श आणि शब्द, पंचज्ञानेंद्रिय, पंचकर्मेंद्रिय आणि मन, बुद्धी, चित्त, अहंकार ही अंतःकरण स्वरूप तत्व आणि पुरुष म्हणजे आत्मा जो याला साक्षी आहे असा तो, असे हे पंचवीस तत्व आहेत. हरि म्हणजे परब्रह्म, परमात्मा, जो जे काही घडवतो आणि घडतं त्याचा साक्षीभाव आहे. संपूर्ण विश्व हे हरिरूपी तरंगाच्या स्वरूपात आहे. छत्तीस तत्व म्हणजे काय? शैवदर्शन आणि योगतत्वचिंतन यामध्ये या छत्तीस तत्वांचा सखोल अभ्यास केला जातो. ही तत्व म्हणजे ज्या क्रमाने विश्वाची निर्मिती झाली त्याच क्रमाने त्यांच्या अस्तित्वाचं ज्ञान. ही सर्व छत्तीस तत्व पाच प्रमुख गटांमध्ये विभागल्या जातात.
शुद्ध तत्व पाच असतात. ही तत्व म्हणजे ईश्वराच्या पूर्णपणे शुद्ध, निर्गुण, निराकार अवस्थेतील अंश. शिव म्हणजे परब्रह्म, साक्षात, जो अव्यक्त आहे. शक्ती म्हणजे शिवाची क्रिया, जिला आपण आदिशक्ती म्हणतो. सदाशिव, मी आहे हे ज्ञान आणि अभिमान. ईश्वर म्हणजे इच्छाशक्ती आणि ज्ञानशक्तीची जोड. शुद्ध विद्या म्हणजे शिव आणि जीव यांची संतुलित जाणीव. ही शुद्ध तत्वांची पातळी म्हणजे निर्गुण आणि निर्लेप अवस्थेतील ब्रह्म. शुद्धाशुद्ध तत्व एकूण सात असतात. जीव आणि शिव यांच्या दरम्यानचं मध्यस्थान, येथे खऱ्या अर्थाने माया प्रवेश करते. माया म्हणजे विभक्तीची निर्मिती करणारी, काल म्हणजे वेळेचं बंधन, नियती म्हणजे कर्मांचं नियमन, राग म्हणजे इच्छाशक्ती निर्माण करणारा भाव, विद्या म्हणजे ज्ञानाचं अपूर्ण स्वरूप, कला म्हणजे कृतीची सीमितता आणि अविद्या किंवा जीव म्हणजे सीमित आत्मभाव. या शुद्ध शुद्ध तत्वांमधून जीवाची निर्मिती होते आणि तो जीव स्वतःला हरीपासून वेगळं समजतो. अशुद्ध तत्व एकूण चोवीस असतात, जे आणखी पाच प्रकारामध्ये विभागले जातात. ही आहेत संपूर्ण सृष्टीचे कारण मन, इंद्रिय, तत्व आणि पंचमहाभूत. अंतःकरण म्हणजे मन, जे संकल्प विकल्प तयार करतं, ते तीन तत्वांनी बनतं. बुद्धी म्हणजे निर्णय क्षमता, अहंकार मीपणा आणि चित्त म्हणजेच स्मरणशक्ती किंवा स्मृती. पाच ज्ञानेंद्रिये कान, त्वचा, डोळे, जीभ आणि नाक. पाच कर्मेंद्रिये वाणी, हात, पाय, जननेंद्रिय आणि मलविसर्जन. पाच तन्मात्रा, ज्यांनी आपल्या मीची जाणीव होते आणि सत्व, रज किंवा तमोगुण निर्माण होतात. शब्द, स्पर्श, रूप, रस आणि गंध. पाच पंचमहाभूत आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. हे सर्व छत्तीस तत्व म्हणजे सृष्टीची व्यावहारिक बाजू आहे. शरीर, इंद्रिय, मन या सगळ्यांचं मिश्रण. हरि हाच प्रत्येक तत्वामागचा मूळ स्रोत आहे. जीव त्याला विसरतो म्हणून अज्ञानात पडतो. जसं समुद्रातून लाट निर्माण होते, तशीच प्रत्येक जीवही त्या हरिरूपी सागरातून उठलेली एक तरंग आहे. मग लाट जर समुद्रापासून वेगळी नाही, तसा जीव कधीही परमेश्वरापासून वेगळा असूच शकत नाही. कल्पना अविद्या तेने झाला जीव, मायोपाधी शिव बोली जेती. आता लक्षात घ्या, जीव म्हणजे काय? कल्पना अधिक अविद्या म्हणजे जीव. कल्पना म्हणजे बुद्धीतील व्याख्या, मानसिक आकृतिबंध आणि अविद्या म्हणजे स्वरूपाची विस्मृती. या दोघांच्या संयोगातून मीचा भास म्हणजे जीव तयार होतो. परंतु तोच जीव जर मायोत्तीर्ण झाला तर शिव म्हणून ओळखला जातो. अखंड, पूर्ण आणि स्वयंपूर्ण. जीव शिव दोन्ही हरिरूपी तरंग, सिंधू तो अभंग नेने हरी. तरंग जरी वेगळा वाटत असला तरी समुद्रच असतो तो. जीवाला आपण शिवापासून वेगळं मानतो, पण जीव आणि शिव हे एकच असतात. हे तरंगांची भूल आहे, सिंधू एकच आहे. शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे, रज्जूवरी भासे मिथ्या सर्प. ह्या उपमांनी आत्मज्ञानाचं गूढ सहज उलगडलं आहे. जसं एखादी शुक्ती म्हणजे शिंपले चंद्रप्रकाशात चांदीसारखे दिसते, पण खरी चांदी नसते, तसंच हे पंचवीस तत्वांचं शरीर भासणारा संसार आणि सुखदुःखाचं खेळणं आहे. रज्जू म्हणजे दोर, पण अंधारात आपण ज्याला साप समजतो, हीच माया आहे. भ्रम आणि वास्तव यातली सीमारेषा. ज्ञान झालं की भ्रम निघून जातो, असत्य नष्ट होतं आणि उरतं फक्त सत्य. क्षेत्र क्षेत्र ज्ञाते जाणता ती ज्ञानी, एका जनार्दनी हरी बोला. क्षेत्र म्हणजे देह आणि क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा. जो यामधील फरक ओळखतो तोच ज्ञानी. हरीची या दासा हरिदाही दिशा, भावे जैसा तैसा हरी एक. या शांतिब्रह्मांच्या वचनाची अनुभूती आल्याशिवाय राहत नाही. The Rahane Reflectionsला सबस्क्राईब करा आणि चला तीनशे पासष्ट दिवस पांडुरंग या विचारवारीत आणखी एक पाऊल पुढे टाकूया. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.